उत्कृष्ट पत्नी कशी असते, ते कोणाला प्राप्त होते, जिला नीतिसूत्रे 31 मध्ये सद्गुणी स्त्री असं म्हटलेलं आहे. परंतु ती सद्गुणी स्त्री हे दोन्ही मराठी शब्द चुकीचे आहेत. त्या ठिकाणी मूळ भाषांतरामध्ये भाषांतर असं आहे उत्कृष्ट पत्नी. आणि म्हणून आजचा विषय उत्कृष्ट पत्नी भाग 2. आता पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की उत्कृष्ट पत्नीचे 3 वैशिष्ट्य. आता नीतिसूत्रेचा 31वा अध्याय हा उत्कृष्ट पत्नीविषयी आहे, उत्कृष्ट गृहिणीविषयी आहे की त्यांची भूमिका काय असावी, काय असते, त्या कशा असतात, कशा नसतात आणि कसं आपण ओळखू शकतो. परमेश्वराने ज्यावेळेस स्त्रीची निर्मिती केली ती पुरुषापासून केली, मातीपासून नव्हे. पुरुषाला मातीपासून पुतळा केला म्हणजे शरीर तयार केलं, परंतु स्त्रीला मातीपासून नव्हे तर पुरुषापासून निर्माण केला. म्हणून स्त्री एक स्पेशल किंवा विशेष निर्मिती आहे देवाची. दुसरी गोष्ट, शास्त्रात आपल्याला असं आढळतं की देवामध्ये किंवा ख्रिस्तामध्ये स्त्री आणि पुरुष हा समान आहे, कोणी मोठं नाही किंवा कोणी लहान नाही. तिसरी गोष्ट आपण अशी पाहिली की कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख ही जबाबदारी स्त्रीला नव्हे तर पुरुषाला दिलेली आहे. हे देखील आपण पाहिलं आतापर्यंत. जर तुम्ही मिस केला असेल तर हे सर्व संदेश यूट्यूबवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही चेक करू शकता, पाहू शकता. आता नीतिसूत्रे 31 मध्ये आपण एक कंप्लीट वुमन किंवा पूर्ण अशी स्त्री देवाने जशी तिला डिझाईन केली, तयार केली, घडविली, ती कशी असते, कशी असावी ह्याचं वर्णन केलेलं आहे. आता वचनं 10 ते 31 मध्ये 31व्या अध्यायाच्या तिचे वैशिष्ट्य किंवा तिचे गुणधर्म, क्वालिटीज हे दिलेलं आहे. आणि आतापर्यंत आपण 3 वैशिष्ट्य पाहिले पहिल्या भागामध्ये. वचन 11, पत्नी म्हणून तिचं चारित्र्य. 11 वचन असं सांगतं, तिच्या पतीचे मन तिच्यावर भरोसा ठेविते. म्हणजे ती भरोसा ठेवण्याजोगी पत्नी आहे, स्त्री आहे. त्याला संपत्तीची वान पडत नाही, म्हणजे ती उधळपट्टी करणारी, व्यर्थ खर्च करणारी नाही.
एक्स्ट्रावेगंट नाही आहे. She is trustworthy and she is a good steward. ती उत्कृष्ट मॅनेजर, पैसा हाताळणारी अशी स्त्री आहे. वचन 12, ती अमरण त्याचे हित करते, अहित करीत नाही, म्हणजे ती उत्तेजन देणारी आहे. वचन 13, ती लोकर व ताक खटपटीने मिळवते आणि आनंदाने आपल्या हाताने काम करते, म्हणजे ती उद्योगी स्त्री आहे. तर पहिलं वैशिष्ट्य आपण पाहिलं की पत्नी म्हणून तिचं चारित्र्य काय, किती विश्वास ठेवण्याजोगी आहे. नंतर गृहिणी म्हणून 13व्या वचनामध्ये ती घरकामाला प्राधान्य देते. ती उद्योगी स्त्री असते. ती वेळेवर तिच्या कुटुंबासाठी पुरवठा करते. 14व्या वचनात सांगितलं की ती आपली अन्न सामुग्री किंवा रेशन आपण म्हणूया की सर्व गोष्टींची तरतूद ती घाईघाईने ऐन वेळेस नाही तर अगोदरच प्लॅनिंग करून ती कुटुंबाची तरतूद करते. म्हणजे नियोजन आणि व्यवस्थापन, प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट. नंतर तिसरं वैशिष्ट्य आपण पाहिलं की शेजारीन म्हणून, तिसरं पॉईंट की शेजारीन म्हणून तिचे कर्तव्य. ती एक उत्कृष्ट पत्नीच नसून उत्कृष्ट शेजारीन सुद्धा आहे. की शेजारीने जर काही मागितलं, काही अडचण असली आणि तिच्याजवळ जर असलं तर ती त्यांना नाही म्हणत नाही, ती त्यांना मदत करायला तयार असते आणि ती मदत करते. 20वा वचन बघा, 31 आणि वचन 20, त्या ठिकाणी असं लिहिलं आहे, ती गरिबांसाठी मूठ उघडते, गरजवंतांना हात देते किंवा सहकार्य करते. म्हणजे ती कनवाळू, कृपाळू पण आहे आणि मदत करणार आहे. ती सेल्फिश किंवा स्वार्थी नाही. आणि आज या दुसऱ्या भागामध्ये आपण 31व्या अध्यायातून आणखी 3 वैशिष्ट्य पाहूया. चौथं वैशिष्ट्य आपल्याला 25व्या वचनात आढळतं. वचन 25, बल व प्रताप हीच तिची वस्त्र आहेत. बल व प्रताप हीच तिची वस्त्र आहेत. ती पुढील काळाविषयी निश्चिंत राहते की काय होईल, कसं होईल हे नाही. ती पुढील काळाविषयीची तरतूद केल्यामुळं, प्लॅनिंग केलेलं असल्यामुळं ती रिलॅक्स असते, टेन्शनमध्ये नसते. तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात, तिच्या जिभेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. सुज्ञतेचे बोल आणि दयेचे शिक्षण हे शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे या ठिकाणी कशा प्रकारचं शिक्षण किंवा कशा प्रकारची तिची भाषा बोललं असतं हे सांगितलेलं आहे.
आणि म्हणून चौथा पॉईंट असा की शिक्षिका म्हणून तिचा प्रभाव, her influence as a teacher. ती केवळ एक उत्कृष्ट शेजारीनच नाही, उत्कृष्ट पत्नीच नाही, गृहिणीच नाही नव्हे, तर ती उत्कृष्ट शिक्षिका सुद्धा असते. मुलाबाळांना वळण लावणारी, शिस्त लावणारी. आता परत एकदा 25वं वचन आपण बघू. बल व प्रताप हीच तिची वस्त्र आहेत. आता शिक्षक किंवा शिक्षिका होण्यासाठी कॅरेक्टर किंवा चारित्र्य हे महत्त्वाचे असतं. कारण जर चारित्र्य योग्य नसेल पण शिक्षण जर योग्य असेल तर ते मिसमॅचिंग, कॉन्ट्राडिक्टरी असं होतं, विरोधाभास होतो. म्हणून शिक्षक शिक्षिकेचं चारित्र्य अगोदर महत्त्वाचं आहे. नंतर ते काय बोलतात, काय सांगतात, शिकवतात तो नंतरचा भाग. मग ते शिक्षक मंडळीतले असोत किंवा सेक्युलर शाळा कॉलेजचे असो, कोणी असो, चारित्र्य हे महत्त्वाचं. तर या ठिकाणी आपण पाहतो बल, वचन 25 मध्ये बल किंवा स्ट्रेंथ हे तिच्या चारित्र्याविषयी बोलतं, स्पिरिच्युअल कॅरेक्टर. आणि प्रताप किंवा डिग्निटी म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ, तिची लाईफस्टाईल कशी आहे, तिचं राहणीमान, तिचं बोलणं, वागणं किंवा वर्तन हे कसं आहे. कारण शिक्षणाची सुरुवात ह्या गोष्टीपासून होत असते. वचन 26, तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात. सुज्ञतेचे बोल. म्हणून नीतिसूत्रात एका ठिकाणी म्हटलं की मूर्ख स्त्री व्यर्थ बडबड करते. काही स्त्रियांना असं वाटतं की खूप बोललं म्हणजे आपण खूप हुशार आहोत, शहाणे आहोत असं इम्प्रेशन पडतं, पण तसं नाही आहे. जितकं तुम्ही कमी बोलाल तितकं ते इम्प्रेसिव्ह राहील, प्रभावी राहील, आणि जितकं जास्त बोलाल तितकं अनावश्यक व्यर्थ बडबड किंवा बोलणं हे होईल. तर तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात. बघा, म्हणजे शहाणपणाचे बोल निघतात. तिच्या जिवेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. नुसतं शिक्षण नाही तर दयेचे शिक्षण. आता शिक्षण देणं, शिकवणं एक पद्धत असते. आपण दया न करता शिकवायचं म्हणून शिकवू शकतो, सांगायचं म्हणून सांगू शकतो, पण दयेने प्रेमळपणे पण शिकवू शकतो. तर पद्धत ही वेगळी असते. अच्छा, तुम्ही बघा, काही लोक अत्यंत हुशार बुद्धिमान असतात, पण त्यांचं बोलणं, त्यांची लँग्वेज एकदम रफ असते.
किती जण ऐकत आहे? बुद्धी आहे, ज्ञान आहे, शिक्षण आहे, पण बोलणं वागणं एकदम रफ आहे आणि तिथं ते मार खातात. मग लोक म्हणा हे सर्व चांगलं आहे पण त्यांचं बोलणं खूप रफ असं आहे. म्हणजे हे कॉन्ट्राडिक्टरी मिसमॅचिंग होतं किंवा वर्तन हे योग्य नाही. तर तिच्या जिवेच्या ठाई दयेचे शिक्षण आहे. म्हणजे सांगण्याची शिकवण्याची पद्धत ही वेगळी आहे. ही क्रिटिकल क्रिटिसिझम किंवा टीकात्मक नव्हे, तर समोरच्याने शिकावं, आपल्या मुलांनी किंवा इतर आपल्याबरोबरच्या स्त्रियांनी समजावं, हा तिचा उद्देश असतो. की मला किती नॉलेज आहे, मला तुमच्यापेक्षा किती येतं, हा उद्देश नाही आहे. बघा, शिक्षण उपदेश लेडीज मीटिंगमध्ये तुम्ही सर्वच देता, पण काही वेळेस मी ऐकतो की नॉलेज किती आहे याच्यापेक्षा कशा रीतीने ते प्रेझेंटेशन आहे, तुमचा अप्रोच, तुमचं टोन बोलण्याची आणि तो इंटेन्शन किंवा उद्देश काय हा महत्त्वाचा आहे. आणि हेच या ठिकाणी सांगितलं आहे की जी सुज्ञ किंवा उत्कृष्ट पत्नी असते तिच्या जिवेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. शिक्षण हा शब्द अंडरलाईन करा. आता हे शिक्षण कोणचं? मुलांचं होमवर्क घेणे एवढंच नाही किंवा स्वतःचे अनुभव, तर काय योग्य आहे हे मुलांना शिकवणे, हे इतरांना शिकवणे. वृद्ध स्त्रियांनी तरुण स्त्रियांना शिक्षण द्यावे, नव्या काळात लिहिलेलं आहे की शिकवावे. मग कोणत्या पद्धतीने ते महत्वाचं आहे. नंतर तुम्ही काय शिकवता ते, पण कसं शिकवता हे महत्वाचं आहे. म्हणून टीचिंग बिगिन्स विथ कॅरेक्टर. म्हणून चारित्र्य किंवा उद्देश, वर्तन कसं हे पहिल्याने, नंतर तुम्ही काय बोलता ते. आता नीतिसूत्रेच्या 6व्या अध्यायामध्ये ह्या शिक्षणाबद्दल आणखी काय सांगितलेलं आहे बघा. नीतिसूत्रे 6:20, माझ्या मुला, तू आपल्या बापाची आज्ञा पाळ, आपल्या आईची शिस्त सोडू नको. आईची शिस्त किंवा आईचं शिक्षण म्हणजे आईचं काम, पत्नी जी आई आहे त्या आईचं काम काय आहे? शिस्त लावणे किंवा शिकवणे. आणि म्हणून 26व्या वचनात नीतिसूत्रेच्या 31व्या अध्यायाच्या लिहिलेलं आहे की तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात, तिच्या जिवेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. म्हणजे ती मुलांना शिस्त लावत असते.
ती फक्त टीका करत नसते, ती फक्त म्हणत नसते की तो बघ तुझ्यापेक्षा हुशार आहे, ती बघ तुझ्यापेक्षा हुशार आहे, असं कंपॅरिझन, तुलना पण करत नसते. आणि जुन्या काळात ठळक उदाहरण आहे की एका स्त्रीने जी तुलना केली दोन पुत्रांची, भेदभाव केला, त्यांचं काय झालं. याकोब आणि एसाव, तुम्हाला जर माहीत असेल, वाचलं असेल तर कशा रीतीने त्या भावामध्ये दुश्मनी झाली, केवळ एक आईचा लाडका आणि एक बापाचा लाडका होता म्हणून. म्हणून हे कधीही कधीही ही घोडचूक आयुष्यात करायची नाही की हा पप्पांचा लाडका आहे, हा माझा लाडका आहे, ही माझी लाडकी आहे. हे भेदभाव मुलांमध्ये नसावेत. पुढं चालून काय होतं हे याकोब आणि एसाव हे ठळक उदाहरण आहे, जर तुम्ही शास्त्र वाचत असाल तर. म्हणून जी चूक तिने केली ते तुम्ही करू नका. योग्य रीतीने तिच्या ठाई दयेचे शिक्षण असते, सुज्ञतेचे बोल, म्हणजे ती मुलांना शिक्षा. तर चौथी गोष्ट काय की शिक्षिका म्हणून तिचा प्रभाव. चौथा पॉइंट, ती एक उत्तम शिक्षिका असते, ती शिस्त लावणारी असते. आणि म्हणून काही वेळेस मोठं झाल्यानंतर किंवा काही गैरवर्तन आढळल्यानंतर काय म्हटलं जातं की हिच्या आईने हिला काय शिस्त लावली, म्हणजे ब्लेम किंवा आरोप हा आईवर येतो, जबाबदारी. आता हे पण चुकीचं आहे, कारण इफिस 4:6 आणि 4 मध्ये सांगितलं की शिक्षण देणं ही पुरुषाची, कुटुंब प्रमुखाची पहिली जबाबदारी आहे. आईनेच द्यायचं असं नाही, पण आईने पण द्यायचं असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे पुरुषांनी फक्त कामाला जाऊन यायचं आणि काय झालं तर तुझ्यामुळं बिघडले असं म्हणायचं नाही आहे. पुरुषाची पहिली जबाबदारी, नंतर सेकंड इन कमांड वाईफ किंवा पत्नी. पाचवा पॉइंट, आता आई म्हणून तिचा परिणाम, her effectiveness as a mother. Fifth point, नीतिसूत्रे 31:27, ती आपल्या कुटुंबाच्या आचार विचाराकडे लक्ष देते. आचार विचाराकडे जरा अंडरलाईन करा. आता आई म्हणून तिचं काम फक्त स्वयंपाक करणे, कपडे धुणे, मुलांना शाळेत नेणे हे नाही आहे. तिचं काम आई म्हणून काय आहे, मुलांना शिक्षण शिस्त लावणे तर आहेच, पण 27 वचनात सांगितलं की आचार विचाराकडे, की कुटुंबाचे काय प्रिन्सिपल्स आहेत, की आम्ही आमच्या कुटुंबात किंवा आमच्या घरामध्ये कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतो, कोणत्या गोष्टी टाळतो, हे महत्त्वाचं आहे. आम्ही एंटरटेनमेंट करताना, टेलिव्हिजन प्रोग्राम पाहताना किंवा बाहेर पिकनिकला, आउटिंगला जाताना आम्ही कसं वागतो, कसं बोलतो, है ना, कोणते सिरियल, कोणते मूवीज पाहतो, याच्यावरून मुलांचे आचार विचार, थिंकिंग आणि लाईफस्टाईल ही तयार होत असते.
है ना? तर आचार विचार आजकाल कशावरून घडतात? पुस्तकावरून नाही, शाळेच्या शिक्षणातून किंवा church च्या शिक्षणातून नाही. church चं बऱ्याचशा church मधून शिक्षण तर दिलंच जात नाही. म्हणून आचार विचार मुलांचे कोण घडवत आहे, कोण त्याला आकार देत आहे? टेलिव्हिजन आणि मीडिया, समाज आणि संस्कृती. तर आई म्हणून उत्तम स्त्री, उत्तम पत्नी ही कुटुंबाच्या आचार विचाराकडे लक्ष देते. आजकाल कोणी लक्ष देतं का? ते म्हणतात आम्हाला वेळच नाही हो. आणि म्हणून काय होतं की नंतर पश्चाताप करावा लागतो. मुलं विचारत नाही, मुलं विचार, आम्ही इतक्या भारी शाळेमध्ये टाकलं, आम्ही एवढं शिकवलं, फॉरेनला गेले, एवढं हे झालं ते झालं, पण काय झालं की आचार विचार बदलले आणि तुमच्या विचाराला त्यांचे विचार जुळतच नाही. कारण तुम्ही आचार विचारांकडे लक्ष दिलंच नाही कधी. फक्त तू अभ्यास कर, तू हे करू नको, ते करू नको, निगेटिव्हिटी हे करत गेले. म्हणून त्यांना ती कटकट वाटली, त्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून बाहेरच्यांकडून, मित्रमंडळीकडून ते त्यांना आकार मिळाला आणि त्यांचे आचार विचार घडले आणि ते आज घडत आहे. म्हणून 27वं वचन, ती आपल्या कुटुंबाच्या आचार विचाराकडे लक्ष देते की आपल्या मुलांचे विचार काय आहे, थिंकिंग काय आहे. चुकीचं असेल तर समजावून सांगायचं. आणि आचार विचार बेस्ट कशाने घडतात माहिती आहे का? की देवाच्या वचनाचं जसं जसं आपण वाचन करतो, जसं जसं अभ्यास करतो, आपले विचार त्या वचनानुसार व्हायला लागतात. आणि जसे विचार तसे आचार. मग विचार एकदा बदलले की आचरण आपोआप बदलतं. असं करू नको म्हणण्यापेक्षा, आचरण बदल म्हणण्यापेक्षा विचार बदलायला सांगितलं पाहिजे. थिंकिंग पॅटर्न, थॉट पॅटर्न. या जगाशी समरूप होऊ नका, रोमकरास पत्र 12. या युगाशी समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. म्हणजे स्वतःचं रूपांतर कसं होऊ द्या? मनाच्या नवीकरणाने. आणि मनाचं नवीकरण कशाने होतं? विचाराने. आणि विचार कशाने बदलतात? देवाच्या वचनाने. म्हणजे देवाचे आणि आपले विचार एक होतात. आणि मग आपण तसं विचार करायला लागल्यानंतर जर चुकीचं आहे, जे मुलांना माहीत नाही, कळत नाही, आपण सांगू शकतो की हे असं नाही, असं आहे. Right thinking, clear thinking.
आज बरेचसे तरुण तरुणी, तरुण तरुणीच काय, आई वडील सुद्धा निर्णय घेण्यात कमी पडतात. डिसिजन मेकिंग, त्यांना सारखं कोणाला तरी विचार लागतं, मी काय करू, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, हे करू का ते करू, हा प्लॉट घेऊ की हे घर, हे कॉलेज निवडू काय, म्हणजे काय की इनडिसिजन. आता ही इनडिसिजन किंवा निर्णय घेण्याची शक्ती जी राहत नाही, राहिलेली नसते, ही कशामुळे? प्रायोरिटीज किंवा प्रिन्सिपल्स काहीच नसतं. ते म्हणतात आमच्या घरात फ्री वातावरण आहे, आम्ही बॉदरेशन. काही काही घरामध्ये इतकं बॉदरेशन असतं की मुलं किंवा मुली मोकळं बोलू सुद्धा शकत नाही आईवडिलांसमोर आपल्याशी. पण आईवडील नसले तर ते मनमोकळेपणे बोलतात आणि खरं खरं सांग. म्हणजे काय, म्हणजे आई म्हणून ती पत्नी ही अपयशी ठरलेली असते म्हणून आई आणि वडील, म्हणून मुलं आई वडिलांशी संवाद साधू शकत नाही. आई वडिलांना माहीत नसतं मुलं काय करतात, त्यांच्या मनात काय चालतं, त्यांचे विचार काय आहे. ते म्हणतात पाळक साहेब तुम्ही विचारा, तुम्ही तिच्याशी बोलून बघा. अरे <coughs> तुम्ही आई आहात, तुम्ही वडील आहात, मी डायरेक्टली कसं काय विचार? नाही, तुमच्याशी ती बोलून तुम्हाला ते खरं खरं सांगेल. का बरं तुम्हाला का नाही सांगणार? कारण तुम्ही तुमचं कॉन्फिडन्स गमावलेला आहे, तुम्ही लादलेला आहे, तुम्ही बॉदरेशन केलेलं आहे. म्हणून ते म्हणतात की यांना सांगून काही उपयोग नाही, हे आमचं कधीही ऐकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. तर 27 वचन, ती आपल्या कुटुंबाच्या आचार विचाराकडे लक्ष देते. कारण आचार विचार जसे लहानपणी किंवा तुमचे आचार विचार कसे मुलं पाहतात तसे त्यांचे पॅटर्न डेव्हलप होईल थिंकिंगची. तुम्ही जर संशय असाल तर ते पण संशयी व्हाल, तुम्ही जर हिंसक भांडखोर असाल तर ते पण भांडखोर होतील. जसे तुमचे आचार विचार आहेत तेच मुलं कॉपी करतात, तेच पॅटर्न त्या घराण्याचे होते. हे नेहमी लक्षात ठेवायचं. It is a principle. हे इतकं महत्त्वाचं आहे. क्वालिफिकेशन शिक्षणच महत्त्वाचं नाही, पण संस्कृती घडण हे महत्त्वाचं आहे. कारण शेवटी काय राहणार आहे आपण हे जग सोडल्यानंतर? आपलं चारित्र्य, आपलं कॅरेक्टर. पवित्र आत्म्याच्या दानाची स्वर्गात गरज पडणार नाही. इकडे ऐका, क्वालिफिकेशनचा तिचा उपयोग होणार नाही. किती मोठ्या पदावर या जगात असताना होता, church मध्ये कोण होता हे कोणी विचारणार नाही. पण कॅरेक्टर कसं होतं, चारित्र्य कसं होतं, हे मात्र कायमचं अनंत काळात राहणार आहे. आणि म्हणून ह्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि ह्याला जर दिलं ना तर आज कायदा सुव्यवस्था, हिंसाचार जे काय आपण जगात तर सोडा, church मध्ये, कुटुंबामध्ये पाहतो, हे कितीतरी कंट्रोल होऊ शकेल.
काउन्सिलिंगची गरज नाही पडणार, काउन्सिलरची गरज पडणार नाही, ओल्ड एज होम वृद्धाश्रमांची गरज पडणार नाही. कितीतरी गोष्टी टाळता येतील जर ह्या गोष्टींची शिस्त लावली, वळण लावलं तर. नंतर तर पाचवा पॉईंट, पाचवी गोष्ट काय, आई म्हणून तिचा प्रभाव किंवा तिचे परिणाम, her effectiveness as a mother, नीतिसूत्र 31:27. आणि मग ज्या वेळेस एक दिवशी मुलं किंवा मुली मोठे होऊन ते ज्यावेळेस आईवडील होतील, ते तुमचाच पॅटर्न, तुमचेच आचार विचार त्यांच्या मुलांना पुढे नेतील. तेच तुमच्याकडून शिकतात, तेच त्यांचे मुलं त्यांच्याकडून शिकतील. बघा वचन 28, तिची मुले उठून तिला धन्य म्हणतात, तिचा नवरा उठून तिची प्रशंसा करून म्हणतो, बहुत स्त्रियांनी सद्गुण दाखविले आहेत, पण तू त्या सर्वाहून वरचढ आहे. म्हणजे मुलं पण कौतुक करतात, नवरा पण कौतुक करतो. आज विचार करा की माझे मुलं माझं कौतुक करतात का? माझा नवरा किंवा माझे पती यांना माझा अभिमान आहे का? जर नसेल तर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. एक देवाची स्त्री म्हणून, एक देवाची मुलगी म्हणून. बघा, आणि मग सहावं वैशिष्ट्य आपल्याला 30व्या वचनात आढळतं, सिक्स्थ कॅरेक्टरिस्टिक्स, नीतिसूत्रे 31 वचन 30. सौंदर्य भुलविणारे आहे व लावण्य व्यर्थ आहे. आता हा तुमचा आवडता विषय, सौंदर्य, लावण्य, है ना, आणि आमचाही आवडता आहे. पण ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि महत्त्वाच्या आहेत. आलं लक्षात? आता हव्वा दिसायला कशी होती हे मला माहीत नाही, आपल्याला माहीत नाही, पण निश्चितच जर परमेश्वराने हाताने घडवली तर नक्कीच ती मिस युनिव्हर्स त्यावेळची असणार. ती नक्कीच सौंदर्यवती, सुंदर देखणी असणार. म्हणजे सुंदर असणं, सुंदर दिसणं हे चुकीचं नाही आहे, पाप नाही. पण या ठिकाणी सांगितलं की सौंदर्य भुलविणारं आहे, डिसीटफुल, की नुसतं सौंदर्याकडे पाहून जर केलं तर माणूस भुलतो आणि अनेक लोक भुलले आहे, भुलत आहेत सध्या.
तर सौंदर्यच फक्त पाहायचं नाही, सौंदर्यच फक्त एक्सटर्नल किंवा बाह्यरूप महत्त्व नाही, तेवढ्यापुरतंच पाहायचं नसतं. सौंदर्य भुलविणारं आहे, सौंदर्य वाईट आहे असं लिहिलेलं नाही, ऐकून घ्या. व लावण्य व्यर्थ आहे, आकर्षकपणा, अट्रॅक्टिव्हनेस. कारण का व्यर्थ का आहे? कारण 10 वर्षापूर्वी तुम्ही जसा दिसत होत्या, मी जसा दिसत होतो तसं आपण आज दिसत नाही. 10 वर्षानंतर आज जसं आपण दिसतो तसं दिसणार नाही. म्हणजे काय की हे एक्सटर्नल, हे मर्त्य शरीर, हे बाह्यरूप हे बदलत चाललेलं आहे, नश्वरतेकडे, मृत्यूकडेच वाटचाल करीत आहे. पण देवाची स्तुती असो की एक दिवशी आपल्याला हे अविनाशी, हे विनाशी, अविनाशी परिधान करेल, अविनाशी असं शरीर, गौरवी शरीर आपल्याला मिळेल, जे कधी म्हातारं होणार नाही, जे कधी चेंज होणार नाही. आमेन. तर लावण्य व्यर्थ आहे म्हणजे ह्या दोन गोष्टी जरी महत्वाच्या आहेत तरी त्याच तेवढ्याच पुरतंच आपल्याला मर्यादित राहायचं नाही आहे. तर परमेश्वराच्या भय बाळगणाऱ्या स्त्रीची प्रशंसा होते. एखादी स्त्री मोठं कार्य करून गेल्यानंतर काय होतं, आठवण काय राहते? उदाहरणार्थ पंडिता रमाबाई घ्या, आठवण काय राहते की एक स्त्री असून तिने काय कार्य केलं, आजपर्यंत त्याचा पुरावा जगाला आहे, स्त्रियांना आहे. ती दिसायला किती सुंदर होती, कशी होती हे कोणी बोलतं का? हे होत्या, त्या होत्या. पण परमेश्वराचा भय बाळगणारे असल्यामुळे जे कार्य केलं, जे जगात मागे राहिलं, त्याची आठवण राहते. बघा, म्हणून परमेश्वराच्या भय बाळगणाऱ्या स्त्रीची प्रशंसा होते. तिच्या हातचे श्रमफळ तिला लाभू द्या, जे काही ती कार्य करीत आहे करू द्या. तुला येत नाही, तुला समजत नाही, तुला कधी असं म्हणायचं नाही पतींनी. आणि जरी म्हणत असले तरी तुम्ही लक्ष द्यायचं नाही. ऐकून घ्या, तुम्ही जर देवाच्या हात विश्वासात आहात, समजून घ्यायचं की ते देवामध्ये नाही, त्यांना इतकं वचनाचं ज्ञान नाही, माझी जबाबदारी, माझा रोल या जगात पृथ्वीवर मी पार पाडणार, हे म्हणून पुढं चालत राहायचं आहे. तिच्या हाताचे श्रमफळ तिला लाभू द्या, तिच्या कृत्याने भरविशी तिची प्रशंसा हो. म्हणजे ती ह्या जगातून गेल्यानंतर सुद्धा तिची प्रशंसा, तिची वाहवा होत राहील, तिच्या कार्याची वाहवा होत राहील. तर हे तीन वैशिष्ट्य. की तिसरं, सहावं वैशिष्ट्य काय? Her excellence as a person, व्यक्ती म्हणून तिचे वैभव. ॲज अ पर्सन, एक व्यक्ती म्हणून तिचं वैभव.